चला, आपली पोह्याची तयारी झालेली आहे बघा. कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, पोहे साफ करून स्वच्छ करून ठेवले आहे. ठीक आहे, बघा आता राई टाकली. <laughs> बघा बघा, आता कढीपत्ता झाला, मिरची फ्राय झाली. आता आपण कांदा टाकूया. झाला असेल कांदा, मीठ टाकून देणार. नमक न लवकर भाजते म्हणून. ठीक कर आता फिर खोबरं आणि हळद मिक्स झाली पाहिजे सर्व. गॅस फास्ट आहे म्हणून पटापट.
धने पावडर नाही टाकायची?
हा.
धन्याचे पावडर.
नाही, काय टाकायचं? टाकले तर चालते, नाही नाही टाकायचं. ताजा धन्या आहे ना हिरवा, सुट्टी आहे. बघा, कोथिंबीर टाकलेलं आहे. बघा, आपलं झालं पोहे तयार. या नाश्ता करायला. हे हे सेकंद असतात का मिनटं का काय असतात हे?
सेकंड.
अच्छा, बरं झालं, खोबरं बिबरं टाकलेलं आहे.